नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा तुमच्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रांनो, vidhansabha निवडणूक 2024ची धमाल, जनतेच्या मनातील भावना, कोण जिंकणार कोण हरवणार, यंदाची निवडणूक ही फक्त मतांसाठी असणार का की मतदार आता जागृत झाले, हे सगळं काही या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. राज्यात होणाऱ्या आगामी vidhansabha मतदारसंघात यश मिळवण्यासाठी सर्वच पक्षांनी मोर्चा बांधणी सुरू केली असून राष्ट्रवादी Ajit Pawar गटाने यामध्ये आघाडी घेतली आहे. महायुतीत जागा वाटपाचा तिढा कधी सुटेल तेव्हा सुटेल, पण त्यापूर्वीच अजितदादा गटाचे पक्षाचे संभाव्य 20 उमेदवारांच्या नावावर आपल्या परीने शिक्कामोर्तब करत आहे. यामध्ये बारामतीतून Ajit Pawar यांनी येवले मतदारसंघातून छगन भुजबळ निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचे समजते. दरम्यान अद्यापही जागा वाटपाचा कोणताही निर्णय जाहीर झालेला नसून लवकरच जागा वाटप जाहीर करण्यात येईल असं राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी सांगितले. आगामी vidhansabha निवडणुकीत महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत रंगणार आहे. यात भाजप वेगळा तर 2 राष्ट्रवादी काँग्रेस आणि 2 शिवसेना आमनेसामने निवडणुकीच्या रिंगणात नशीब आजमावणार आहे. त्यामुळे कोणत्या मतदारसंघातून कोणाला उमेदवारी द्यायची याबाबत महायुती आणि महाविकास आघाडी चाचपणी करत आहे. सध्या महायुती व महाविकास आघाडीच्या बैठकीचे सत्र सुरू आहे. महायुतीचे जागा वाटप जाहीर झालेले नसताना आता Ajit Pawar गटाच्या संभाव्य 20 उमेदवारांची यादी समोर आली. Ajit Pawar गटाची नुकतीच पक्षांतर्गत बैठक पार पडली. या बैठकीला Ajit Pawar गटाचे वरिष्ठ नेते उपस्थित होते. या बैठकीत राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे संभाव्य 20 उमेदवारांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला. या उमेदवाराच्या नावाची यादीही समोर आली आहे. यानुसार बारामतीत vidhansabha मतदारसंघातून Ajit Pawar निवडणूक लढणार असून बीड परळी vidhansabha मतदारसंघात धनंजय मुंडे हे रिंगणात उतरणार असल्याचं बोलले जात आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.